येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या OO Academy चॅनलवर. चला, अगदी महत्वाची अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकाल की वनरक्षक भरतीसाठी न्यू अपडेट आलेली आहे की रिक्त पदांचा आढावा घेऊन लवकरच नोकरी भरती. ठीक आहे, रिक्त पदांचा आढावा घेऊन लवकरच नोकर भरती तुमची होणार आहे. सो वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा आहे. वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा झालेली आहे. सो अगदी महत्वाची अपडेट आहे आणि ही अपडेट तुमच्या कानापर्यंत गेलीच पाहिजे, कानातून डोक्यापर्यंत गेली पाहिजे, जेणेकरून तुम्ही बॅच मध्ये एनरोल करून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून घेतल्या पाहिजे. ठीक आहे, सो नक्कीच तुम्हाला तयारीला लागायचं आता अभ्यासाला, आणि जर अभ्यासाला तयारीला लागायचं असेल तर आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करायचे. खाली सुद्धा तुम्हाला दोन नंबर दिसत असेल, कोणत्याही नंबरवर कॉल करून ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि क्लिअर your all concept. आता आपले वनमंत्री यांनी घोषणा केलेली आहे, म्हणजे आता अभ्यासाला लागायचंच आहे. ठीक आहे, चला, सो नक्की ती घोषणा काय आहे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. नक्की ती घोषणा आहे काय मॅडम? बघा, रिक्त पदांचा आढावा घेऊन नोकर भरती गणेश नाईक. बघा, नवी मुंबई राज्याचे वन खाते उत्कृष्ट काम करीत आहे, त्यामुळे या खात्याचा सन्मान वाढला आहे. वन खात्यात अनेक पदे रिक्त आहेत, त्याचा आढावा घेऊन लवकरच नोकर भरती करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. सो जागतिक वन दिनानिमित्त शुक्रवारी वाशी येथे वन विभागाच्या पदक वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी नाईक यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना पदक देऊन सन्मानित करण्यात आले व वने ही राज्याची संपत्ती आहे, त्यांचे आपण जतन केले पाहिजे, हे संपूर्ण गोष्टी त्यांनी इथे सांगितलेलं आहे. पण आपला मेन पॉइंट हाच आहे की वन खात्यात अनेक पदे रिक्त आहेत, त्याचा आढावा घेऊन लवकरच नोकर भरती करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिलेली आहे. सो नक्कीच तुम्हाला आता अभ्यासाला लागायचं आहे. सो यांच्याकडून तुम्हाला एक अलर्टरेशन दिलेलं आहे त्यांनी. सो आता अभ्यासाला लागायचंय, तयारीला लागायचंय, त्यांनी तुम्हाला आव्हान केलेलं आहे, आता अभ्यासाला लागा, तयारीला लागा. सो खूप विद्यार्थ्यांच्या मनात होतं ना, मॅडम कधी येणार, कधी येणार, कधी येणार. आता वनमंत्र्यांनी सांगितले, बाबा थांब, आता मी येणार. ठीक आहे, येणार, पण त्याआधी तुम्ही लढायला शिकला पाहिजे. ठीक आहे, सो आपल्याला लढता आला पाहिजे, आपल्याला शहीद होऊन यायचं नाहीये, आपल्याला जिंकून यायचं आहे. सो जिंकून यायचं असेल तर नक्कीच आपली बॅच आहे वनरक्षकची, आणि ही बॅच सर्व विषयासहित आहे, म्हणजे कोणत्याच विषयाचा कोणताच सिलेबस स्किप केला जाणार नाही, सर्व विषयासहित संपूर्ण सिलेबसची ही बॅच आहे. सो बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, फक्त 500 रुपये फी ठेवलेली आहे, 1 वर्षापर्यंत याची व्हॅलिडिटी आहे. ऑब्व्हियसली याच्या आधी एक्झाम तुमची होऊनच जाणार. सो फक्त 500 ह्याची फी ठेवलेली आहे.
यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 100% तुम्हाला इथे सिलेक्शनचे चान्सेस दिले जाते, कारण की इथे जे काही शिकवलं जातं अगदी एक्झामिनरच्या दृष्टिकोनाने घेतलं जातं आणि ते अप टू अपडेटेड दिलं जातं. सो तुम्हाला नक्कीच तुम्हाला जर एक तुमचं यश प्राप्त करायचं असेल तर आपल्या टीम सोबत जोडून राहायचे. खालील दोन नंबर दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्याही नंबरवर कॉल करू शकता. हा नंबर आहे आपला 8010457760. कॉल करा या नंबरवर. इथे प्लॅन आमचा आहे पण यश तुमचं असणार आहे. ते यश मिळवायचं असेल तर आधी प्लॅनमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, ते एनरोल करावं लागेल. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्याचं काम पूर्ण आपले एक्सपर्ट टीम इथे अगदी जोशमध्ये करत आहे. सो पॉझिटिव्ह वाईब्स ठेवायचे आहेत, ऍडमिशन घ्यायचं आहे, कन्सेप्ट क्लिअर करायचे आणि आपलं यश प्राप्त करायचे. चला, सो आता मी इथेच थांबते. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day, thank you so much, bye.